भंडारदरा आणि निळवंडे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे दुष्काळग्रस्त भागाला मोठा दिलासा मिळालाय. भंडारदरा धरणात पन्नास टक्के पाणीसाठा आहे. निळवंडे धरणात एकोणतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे Ahilyanagar जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागाला निळवंडे धरणातून पाणी सोडल्यानं मोठा दिलासा मिळालाय. नव्यानं तयार झालेल्या निळवंडे धरणाच्या कालव्यातून जिल्ह्यातील सहा तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागात हे पाणी पोहोचणार असल्यानं पिण्याचं पाणी तसंच शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. त्यामुळे निळवंडे धरणात सध्या एकोणतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे आता दुष्काळग्रस्त भागाला पाणीपुरवठा करण्यात आलेला आहे. पाण्याचा विसर्ग या धरणातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात सध्या समाधानाचं वातावरण असल्याचं पाहायला मिळत आहे. अहिल्यानगरमधील शेतकऱ्यांमध्ये सध्या समाधानाचं वातावरण आहे, कारण दुष्काळ भाग हा संपूर्ण आहे आणि त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे.